हॅलो हॅलो हा कोण सदावर्ती जी गुणरत्न बोलताय का हा सर कोण बोलता सर नमस्कार? सर नमस्कार हा वंदे वंदे मातरम तुम्ही मी पुण्यातून तुम बोलतोय बोला ना सर हा तर आपण मी साजन जाधव होते साजन जाधव साजन जाधव बोला ना सर काय नाही सर आपण वकील आहेत तज्ज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद महाड भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप वगैरे बघा त्यांनी बघा कोणी जर मला नाही त्याचा दादा बी काढतो ते काय काय का, लागून गेलेले नाही प्रमोद महाजन साहेबांचा प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे विचाराच्या काय करतो आम्ही आम्ही सुद्धा लो, लोक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत तुम्ही काय मला फोन करायला वकील ते वकील तुझ्या रा, लायकीत राहा तुझ्या दिवशी पुणे तुझी गाडी मी फोडणार तू लायकीत राहा लायकीत लायकीत राहा पत्रे लायकीत राहा प्रकाश माझ्या नाट्यावरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलत तेवढी तुझी लायकी नाही तुझ्यासारखी अशी ऐक ना तू तर नाही तू तू ऐक ना तू बिल्डिंगचा तो ऐक नाडा फोनचा फोटो आहे तू, तू? तू?